हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? Good morning. आणि चला, आज सकाळी आठ वाजताच ना मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण आज रविवार आहे, थोडं आरामात उठणं असतं. तर सकाळी पाणी भरून झाल्यानंतर ना मस्तपैकी झोपलेली आणि आता आठ वाजता उठून मी सगळ्यात आधी ना आल्यानंतर किचनमध्ये इथे दूध बाहेर काढून घेतलं आणि मलाई जी जमवलेली आहे ना तीसुद्धा बाहेर काढली, कारण आज मी विचार करत आहे की आता मलाई जी आहे ती कडवून छानपैकी तूप करूया. पण हे आज होणार नाही, आज बाहेर काढून ठेवलं तर उद्यावर जाईल. तर खूप छान अशी मलाई जमा झालेली आहे, पाहताय तुम्ही, पूर्ण टोप भरलेला आहे आणि दूधसुद्धा खूप छान आहे, कारण मी सध्या आता कंट्री डिलाईटचं दूध मागवत होती, तर त्यामुळे त्याचा खूप छान रिझल्ट आला. आणि मला ॲक्च्युली पाहायचं होतं की मलाई कशी जमते काय, तर खरंच खूप छान आहे. आता मी ह्याला ना बाहेरच साईडला ठेवून देईन आणि आता घट्ट म्हणजे फ्रीजरमध्ये ठेवलेलं होतं ना, तर ते पूर्ण घट्ट आहे, तर ते आता व्यवस्थित असं सुटसुटीत होईपर्यंत त्याला बाहेरच ठेवेन. तर इथे पाहू शकता आता मी करते चहा, कारण सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी सगळ्यांना हवा असतो चहा. तर सध्या मी तरी चहा घेत नाही, पण घरच्यांना लागतोच, म्हणून उठल्यानंतर सगळ्यात आधीची ड्युटी असते चहा ठेवण्याची आणि त्यानंतर मग एक एक कामांना सुरुवात होते. तसं तर मी काल रात्री ना डोश्याचं पीठ भिजत घातलेलं आहे आणि ती चहाची पत्ती आहे ना त्याच्यातच मी गवती चहासुद्धा कट करून ठेवलेला, म्हणजे टाकताना एकाच वेळेला टाकायला होतं, म्हणजे वेगळं आपल्याला असं विसरायला होत नाही. आणि आठवणीने मी अद्रक घातलेला आहे. तर इथे मी चटणी बनवते, कारण मी ना रात्री काल तांदूळ भिजत घातलेले आणि अगदी थोडीशी त्याच्यामध्ये उडदाची डाळ घातलेली, कारण मला ना आज नीर डोसा बनवायचा आहे. तर नीर डोशासाठी ना चटणी पण मस्त लागते त्याच्याबरोबर. आणि थोडीशी ना मी कांद्याची फक्त भाजी बनवणार आहे, कारण बटाटे संपलेले आहेत, तर फक्त कांद्याचीच भाजी आज बनवेन. तर नीर डोसा पण ना एक प्रकारचा घावणे जे आपला प्रकार आहे तसाच असतो, पण साऊथ साईडला ना याला नीर डोसा म्हणतात. आणि हे ना डायरेक्ट तांदूळ भिजवून ते वाटून केलं जातं. तर तांदूळ सकाळी उठल्यानंतर मी अगदी बारीक असे वाटून घेतलेले आणि आता त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं, अगदी पातळ असं बनवून त्यानंतर मग त्याचा डोसा घालायचा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मस्त एकदम सॉफ्ट असा डोसा झालेला आहे.
चला तर आत्ता आम्ही आलो क्लासला जाऊन, बारा ते दोनचा क्लास होता. तर क्लास झाल्यानंतर आता जस्ट घरी पोचली आणि इथे पहा पाणी आलेलं आहे, म्हणून नम्रताने डबे घासायला घेतलेले आहेत. सगळे जे डबे होते ना काढलेत तिने आणि ती घासते, कारण पाण्याच्या प्रॉब्लेममुळे ना कोणतंही काम करायचं संडेला म्हटलं की ते राहतच. Hello, good morning.
Hello, good morning.
तर आज ना मी नेक्स्ट डेवरती आता कंटिन्यू केलेला आहे व्हिडिओ, कारण काल रविवारी ना अर्धाच म्हणजे शूट केलं होतं, त्याच्यानंतर मी काहीही शूट केलं नव्हतं. आणि आज सोमवार आहे, तर आता क्लास झाल्यानंतर मी आज मस्तपैकी ना इथे शेंगदाण्याचे लाडू बनवायला घेतलेत, कारण नम्रताचा आज उपवास आहे.
तर तिला जरा खाण्यासाठी शेंग शेंगदाण्याचे लाडू आणि गेल्या वेळेला ना साबुदाण्याची खिचडी जी बनवलेली ती काही एवढी खास झाली नव्हती. तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ पाहिलेला असेल, खूपच म्हणजे असे शेंगदा काय ते साबुदाणे चिकट जरा झाले होते. सो मी काही आज बनवली नाही आहे. आता पाव भगर आहे, पण नम्रता म्हणते भगर नको म्हणून, तर तरीसुद्धा थोडीशी मी तिला बनवून देईन दुपारी जर थोडं एक दीड वाजता असं. तर आता शेंगदाण्याचे लाडू आहेत ना, त्याचा मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि त्यासाठी म्हटलं की चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि हो, काल जे मी लोणी बाहेर काढून ठेवलेलं, म्हणजे मलाई जमवलेली ती सकाळी बाहेर काढून ठेवलेली, तर त्याच्यामध्ये ना मी रात्री म्हणजे दही घातलेलं आणि दही घातल्यामुळे ना ते खूप छान होतं. आणि आणि ना या याला आता मलाईला जेव्हा मी फेटेन ना तर त्याचा खूप छान ताक पण निघेल. तुम्ही पाहू शकता किती छान फुललेलं पण आहे, कारण याच्यामध्ये ना मी दही घातलेलं आहे. तर हे पहा, खरं तर आम्ही दही ना आधीच मिक्स करून ठेवतो, पण यंदा मी तसं केलं नाही. तर मलाई बाहेर काढून ठेवल्यानंतर ती आता जरा सुटसुटीत अशी मोकळी झाली ना, तेव्हा मी त्याच्यामध्ये अर्धा वाटीभर दही घातलेलं आणि आता ते छान फुललेलं आहे. तर चला आता हे थंड होईपर्यंत ना मी दहीचं आपलं आधी म्हणजे ते काय लोणी काढून घेते आणि लोणी काढून झाल्यानंतर मी एकीकडे कडवायला पण ठेवेन. हे दोन्ही पण काम आपलं एकाच वेळेला होतील. सो चला. आणि ना आम्ही मस्त एकदम घरासाठी नवीन वस्तू आणलेली आहे, कारण तुम्हाला माहीत असेल ज्यांनी आधीचा ब्लॉग पाहिलाय, जे बटा पोटॅटो पिलर आहे ना ते आमचं, ते काय झालं ॲक्च्युली त्याचं रिझन सांगते मी. ते कसं भाज्या सगळ्या कट केलेल्या होत्या आणि दोडक्याची भाजी होती ना, त्याच्यामध्ये जेव्हा सगळं पील करून काढलं त्याचा एवढा सगळा असा वरचा पिलर निघतो, मग त्याच्यामध्ये ना ते पडलेलं आणि त्याचा कलरसुद्धा कसा त्याच्याबरोबर कॅमोफ्लॅज झाला, म्हणून ते उचलून टाकलं गेलं. समजलं काय? आणि आता हा कलर बघा, आणि हा कलर आता पहा पिंक आहे, हा भाजीमध्ये पडला तरी दिसेल.
तर मी फेकलं सगळं.
तर हे नवीन आणलेलं आहे आणि याच साईजचं मला हवं होतं. मी मार्केटला एक दोन वेळा गेली ना तेव्हासुद्धा मी पाहिलं, पण मार्केटमध्ये जे होते ना ते मोठे होते आणि ते मोठे मला एवढे खास वाटत नव्हते, म्हणजे हाताला पकडताना कंजस्टेड वाटत होतं. आणि सोबतीला एक नाईफ पण मिळालेली आहे विथ कवर, एकदम छान, काढायला भीती वाटते. हम्म, एकदम शार्प आहे हे पहा, मस्त एकदम कवर करून असं. हे चार दिवसाचं असतं कवर करणं, नंतर मग आपलं आहे तसं ठेवलं जातं. <laughs> आणि ट्रॅव्हलिंगमध्ये छान आहे ना.
हे ट्रॅव्हलिंग वगैरे करताना घेऊन जाऊ शकतोस ना तसं.
येस, नमाने छान आयडिया दिली, ट्रॅव्हलिंगमध्ये मस्त आहे. तर मी ते साईडलाच ठेवून देईन ट्रॅव्हलिंगसाठी. आणि हे मात्र घरच्यासाठी आहे, हे पहा मस्त आहे. आणि आज बटाटा नाही आहे, नाहीतर मी मस्त पील करून पण दाखवला असता. सो असं आमचा बटाटो पिलर आहे हे, पण हे मागून ना असं हॉलो आहे, ते भरलेलं होतं असं ना हँडल. ठीक आहे, काय ना काहीतरी असतं वेगळं. सो असं मस्त किचनचं एकदम हेल्पफुल आणि युजफुल अशी वस्तू आम्ही आणलेली आहे. आणि ही तुम्हाला दाखवायची आहे म्हणून ना मी आणल्यापासून असंच ठेवलेलं, आणि आज आता काढलं. दर्शन म्हणते की नंतर मम्मी तू नाही काढलं तर मीच काढून घेईन, नाही तर. तर सांग, मस्त आहे ना. चला, आणि शेंगदाणे थंड होत आहेत. चला आपण आता तोपर्यंत हे कंटिन्यू करूया. आता ह्याला ना मिक्सरमध्ये पण काही जण करतात, तर मिक्सरमध्ये केलं तरी चालतं. आणि मी तर ना आधी डायरेक्ट मलाई जी असते ना ती काढायची आणि डायरेक्ट ती मी एका ह्याच्यामध्ये पॅनमध्ये टाकून तशीच कडवायची आणि त्याच्यामध्ये पण छान असं मस्त तूप निघतं. पण आज जरा मला लोणी वेगळं काढायचं आहे. हे पहा
बाबा.
आणि इथे नवीन काम झालं, जरा चहा पत्ती खाली पडली. तर आता याला ना चांगलं मी आता फेटून घेते. तर जे कंट्री डिलाईटचं दूध मागवत होती ना मी, त्याचं जमवलेलं जी मलाई आहे ना त्याच्यापासून आज मस्त एकदम छान लोणी बनवायची आहे. आणि जरा फेटूनच झाल्यानंतर भाग किती मस्त वर आलेला आहे भाग, जे लोणी असं दिसतंय वरती. तर त्याच्यामध्ये मी थंड पाणी घालते आणि हात धुते. आता ना ह्या लोण्याला मी स्वच्छ एकदा काढलेलं आहे याच्यातून. आता पुन्हा पाणी घालून ना जरा धुवून घेते, म्हणजे त्यातला जो आंबटपणा वगैरे असतो काय सगळं निघून जाईल आणि जे तूप आपण काढू ना ते एकदम मस्त निघेल. हे पहा कशा प्रकारे पिघळायला चालू झालेलं आहे साईडने. एक पंधरा मिनिटं लागतील आता याला पूर्ण कंप्लीट व्हायला. इथे पण नाही असं मस्त झालेलं आहे पहा. याला ना आता कंटिन्यू आपण असं स्टीर करतच राहायचं, कारण ह्याच्यावरचा जो फेस आहे ना हा सगळा फेस जायला हवा आणि मस्त ऑइल असं सुटायला हवं, म्हणजे तूप निघायला हवं. तर अशा प्रकारे आपण मस्त एकदम बनवू.
गोड असा मस्त छास बनवलेला आहे, गोड एकदम मस्त छान लागतोय प्यायला. नम्रता दर्शनला दिलं आणि आता मी पण घेतलं. आणि आपलं तूप आता झालेलं आहे. आता त्याला पूर्ण एकदम थंड होईपर्यंत बाहेर ठेवायचं आणि नंतर मग मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवेन, कारण काचेच्या बरणीमध्ये ना तुपाला किंवा कोणत्याही वस्तूला वास येत नाही. आणि घट्ट होईपर्यंत ठेवायचं नाही, तर थोडं असं गार झालं ना की नंतर भरायचं. सो चला आता मी नंतर भरून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. आणि मी मस्त आता गोड गोड छास एन्जॉय करते.
तर आता जेवढं तूप निघेल ना सगळं मी व्यवस्थित गाळून घेतलं. आणि त्यानंतर खाली जो खवा उरलेला असतो ना तो कंटिन्यू स्टीर केल्यामुळे ना असा करपत नाही, नाहीतर जर आपण तसाच सोडून दिला तर खाली पूर्ण करपतो. म्हणून शेवटच्या वेळेला ना कंटिन्यू हलवून हलवून ठेवलेला तर छान कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये आता साखर आणि थोडं दूध घालायचं आणि मस्तपैकी त्याचा ना असा गोड खवा करायचा. खायला खूप छान लागतो, एकदम मस्त मिठाईसारखाच वाटतो. तर चला आता मुलांना दिलं आणि दर्शन बरोबर मस्त गिटार एन्जॉय केला.
छोड़ दी खुदाई मैंने तेरे लिए, जन्नत सजाई मैंने तेरे लिए, छोड़ दी खुदाई ओ तेरे लिए, जन्नत दीवाना बन के तेरे।
तेरे लिए तेरे लिए. मस्त एकदम. आणि आज पहिल्यांदा दर्शन असं ऑन कॅमेरा मस्त त्याने बोललेला आहे.
हम्म बोललो मी.
खूप छान वाटलं मला. Thank you.
तर दुपारचं जेवण वगैरे झाल्यानंतर आता तीन वाजता क्लासला निघायची वेळ आहे. जस्ट तयार होते, भांडी वगैरे घासायची होती, सगळं माझं झालेलं आहे. आणि आता मस्त आपलं निघायचं क्लासला, म्हणजे साडेपाच सहा वाजेपर्यंत आम्ही घरी येऊ. तर चला फ्रेंड, मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलेला आहे आणि ग दर्शनने गिटार वाजवलेलं तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून मला नक्की सांगा. आणि भेटूया पुन्हा येणाऱ्या नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडलेला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye, good day.